नमस्कार मित्रांनो, तर म्हणजे आता झालंय ती झालंय म्हणून सोडून द्यायचं. साक्षीला पण किती दिवस सांगतो सोडून दे, सगळं झालंय ते झालंय. इथं पण सारखं रडायला लागली, सारखं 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 रडायला लागली. तुम्हाला पण माहितीच आहे, इकडं जेवण पण व्यवस्थित करीना झाली, सारखं त्या परीवर लक्ष तिचं आणि सारखं म्हणजे ते परीचंच आठवण आठवण करून सारखं सारखं रडायली एकदम. तुम्ही पण किती वेळेस सांगितलं मला की मम्मी पप्पाकडे नेऊन सोड, मम्मी पप्पाकडे नेल्यावर बरं होईल, मम्मी पप्पाकडे राहिल्यावर जरा बरं वाटेल. तरी पण ती नग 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 जायचं नग म्हणत होती तिकडं मम्मी पप्पाकडे. किती पण वेळेस तिला म्हणलं तरी पण नग म्हणत होती, कारण तिला म्हणत होती करमत नाही काय नाही तिकडं. म्हणून मी पण जा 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 म्हणत होतो, पण तिनं काय ऐकलं नाही. म्हणून तिला मी तरी पण दहा पंधरा दिवस दहा बारा दिवस तर मी इथंच ठेवलं, कारण की ती नग नग जायचं म्हणायला लागली. त्याच्यामुळं मी पण नाही जाऊ दिलं, कारण की जा नग म्हणाली तर आपण जबरदस्ती करून आधीच एवढं रडती म्हणलं दुःखामध्ये, आणि तिला नग म्हणते तर आपण कशाला फोर्स करायचं आणि लावायचं तिला तिकडं. पुन्हा तर मला वाटत होतं तिकडं तर जास्त रडन. तर आता व्यवस्थित झाली ती साक्षी, म्हणून मी लावतोय तिकडं. म्हणलं साक्षी जा मम्मी पप्पाकडे तरी बरं वाटेल म्हणून जा. एकतर मला पण टेन्शन येतं आहे, तीच रडली की मला तरी म्हणजे बेकार वाटतं, एवढं बेकार वाटतंय ती रडली की मला पण. म्हणून सगळेजण म्हणत होता तुम्ही की साक्षीला लावा मम्मी पप्पाकडे, साक्षीला लावा मम्मी पप्पाकडे. भरपूर कमेंट बघितल्या ताईच्या, आणि ते पण बरोबर आहे, कारण की इथं पण रडून रडून ताईली पण वाटलं की तिकडे जर गेल्यावर थोडं फ्रेश वाटेल, तिला आठवण नाही याची परीची काय नाही, असं म्हणून मी पण लावलं आहे. काय एक करायला गेलं माणूस की दुसरंच होतं आहे, म्हणजे चांगलं करायला गेलं की काय ना काय काय ना काय म्हणजे वेगळंच होत राहतं आहे. मी कधी पण चांगलं करायला जातो आहे, माझ्या काय म्हणजे मला काय होतं आहे काय नाही माझ मला सुद्धा काय माहीत नाही, कारण की म्हणजे माझ्या मागं काय हे आहे मलाच कळत नाही. एकदम चांगलं किती पण वेळेस मी चांगलं करायला गेलो कुणासोबत चांगलं, सगळ्यासोबत चांगलं वागून पण माझ्यासोबत असं का होतं आहे तेच मला कळत नाही. आता इतके दिवस झाले, आता परी पण वारली, सगळं झाले. एकतर मला मला सुद्धा टेन्शन यायचं झालं आहे की तिकडं आता मला वाटायला लागलं की <coughs> साक्षीला तिकडे लावूनच मी चुकी केली, मग साक्षीला मम्मी मम्मी पप्पाकडेच लावून मी चुकी केली मम्मी पप्पाकडे, कारण की इथं बी रडत होती आणि तिथं पण रडली जणू. मला आता फोन आला होता थोडा वेळ झालं ती की तिथं पण साक्षी रडली. मग मी पण सांगितलं तिला फोनवर, तुला रडण्यासाठी लावलं की तिकडं म्हणलं, रडून रडून पुन्हा इथं तुला कशासाठी म्हणलं, इथं कशासाठी लावलं आहे, नग नग म्हणाले तरी पण कशासाठी लावलं तुला, रडून काय भेटणार आहे. आता साक्षी विसरून जा म्हणलं, आता झालंय सगळं, उगाच कशाला रडून काहीच होत नाही. तिला किती वेळेस मी पण सांगू सगळं. आता साक्षीला लावल्यापासून मला सुद्धा म्हणजे माझं सुद्धा खरंच मन लागत नाही, कारण की साक्षी साक्षीला सोडून म्हणजे तिला पण राहू वाटत नाही, मला पण सोडून राहू वाटत नाही तिला, कारण की आता कसं असतंय सवय लागलेली असते माणसाची, साक्षी आता गेल्यापासून माझं सुद्धा एकदम मन बेकार वाटायला लागले. मला सुद्धा राहावं वाटतं नाही, म्हणून मी इकडं रानामध्ये येऊन बसतोय सावलीला. काय इकडं झाड आहे चिचा चिंचाचं, त्याच्या खाली चिचाच्या झाडाखाली जाऊन मग काय इकडे एकटाच बसलेलो आहे मी. आज इकडे गार सावलीला येऊन ऊन पण जास्त आहे, त्याच्यामुळं म्हणलं <coughs> साक्षीला तुम्ही म्हणले तर सगळ्याचं बरोबर आहे, साक्षीला पाठवलेलं चांगलं आहे मम्मी पप्पाकडे. म्हणून आपण त्या उद्देशानं काल साक्षीला काल पण नाराज होती. मी काल पण इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकला बनवून, तरी पण नाराज म्हणलं म्हणजे म्हणजे मी तिला हसवण्याचा प्रयत्न करायला लागलोय. काही पण झालं तरी थोडं नाराज त्याच्यामधून बाहेर काढायचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ काढले तरी पण तिला असं म्हणजे मी कालच्या व्हिडिओमध्ये हसून म्हणजे तिच्यासमोर मी असं गाणं म्हणलं तरी पण तिला असं हसून मला वाटतंय असं तिनं पण जरा खुश व्हावं आणि बाहेर यावं त्या ह्याच्यातून. पण ती काय सारखं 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 नाराज राहायला लागली. काल पण जाताना पण मी व्हिडिओ काढला आणि म्हणलं इकडे बघ साक्षी हास, पण ती काय हसत नाही, एकदम नाराज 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 सारखं तिच्या मनामध्ये फक्त ती परीचंच ही आहे. आता कसं झालंय खरं म्हणायला तर तिचं पण बरोबर आहे, आई आहे. मी जेवढं रडलो की मला मला सुद्धा म्हणजे एकदम बेकार वाटतंय. तिची जर आठवण आली परीची तर मी आठवण काढीत नाही काय नाही. तिला तरी साक्षीला तरी काय म्हणायचं, पण आता कसं असतंय झाल्याला झालं, त्यात आपण कुणीच काय करू शकत नाही. आम्ही जेवढं करायचं तेवढं तर केलं, पण काही जे नाव ठेवतेत ठेवा, त्यांनी काय माहिती की आम्ही किती परीला किती परीची काळजी घेतली काय. ते फक्त व्हिडिओ बघून म्हणत होते की असं केलं तसं केलं, साक्षीनं परीची ही नाही केली ती नाही केली सेवा. पण जाऊ द्या, म्हणणाऱ्याच्या तोंडाला आपण हात लावून लावू शकत. ज्यांना कोणाला काय म्हणायचे त्यांनी बिंदास म्हणू शकतो, त्याचं काय नाही. त्याचा मी म्हणजे एवढा म्हणजे लोड पण घेत नाही काय नाही. तुम्हाला म्हणून वाटत असलं तर म्हणा, पण जे आम्ही जसं सांभाळलं ते फक्त आमच्या आमच्या मनाला माहिती. आम्ही म्हणजे ज्याला लेकरू होतंय आणि जे मायबाप असतात ना त्यांनाच कळतंय की काय होत होतं आम्हाला परीला तसं झाल्यावर कसं होत होतं. नाव ठेवायला ठेवले भरपूर जणांनी, ठेवा काय नाही त्याचं. पण साक्षीला पण आता एवढा जरा होईल थोड्या थोडे दिवस तर तिला पण तिकडं फ्रेश राहण्यामुळेच मी लावलोय. थोडं जरा थांबून थांबून होईल साक्षी पण बरी, ते टेन्शनमधून मुक्त व्हावी आणि फक्त फ्री राहावं. आता पहिल्यासारखं तिला म्हणतोय पहिल्यासारखं राहा म्हणतोय साक्षी, काय टेन्शन घेऊ नको. पण साक्षी काय आठवण ती आठवण असते. आणि थोडं सव्वा महिना झाला होता बाळाला पण, बाळ बी काय आता असं जन्मल्यावर जन्मल्या काय झालं नाही किंवा काय नाही, बाळाला पण सव्वा महिना झाला होता. आणि एवढं खुश मी कधी झालो नव्हतो तेवढं मी खुश झालो होतो पहिल्यांदा.
जेवढी मला खुशी झाली, एवढं म्हणजे आनंद झालता की तेवढा कधीच झाला नसणार आनंद, एवढा मला आनंद झाला. परी आपल्या घरात लक्ष्मी, पहिल्यांदाच लक्ष्मी आली घरामध्ये. आणि लक्ष्मी येणं म्हणजे ही लय भाग्यवान माणसाचं काम असते. आणि लक्ष्मी पहिल्यांदाच घरामध्ये आली आणि एवढं सगळं चांगलं झालं माझं. आणि एक मिनिटामध्ये सगळं संपलं पण म्हणजे एवढं चांगलं झालं होतं. असं वडील वडील गेले जायच्या आधीपासून असं एकदम भारी वाटत होतं, पण आता काय वडील नाहीत तर परीला असं झालं, एकदम बेकार वाटतंय. साक्षीला पण, साक्षी पण रडती सारखं, आई पण. पण आता काय कसं तरी जगणं हे आता सगळ्या जगावं लागते. आता माणूस काय एकदा परत <coughs> येत नाही, एकदा माणूस गेलेला कधीच येत नाही. वडिलाच्या टायमाला एवढं रडलो, वडिलांनी पण असं वाटत होतं की वडील माझे मला भेटा येत गेलं असं म्हणजे आपल्या मनाला वाटतं, पण काही नसतं. एकदा माणूस गेलं त्याचं काहीच नसतं. इकडं असं आपल्याला वाटतं की माणूस येईल असं घरामध्ये वडील असतील किंवा असं, पण ही फक्त आपली मनाची भावना आणि आपली आठवण असती, ही फक्त आपल्याला रडवती आणि बाकी काही नसतं. फक्त आठवणीमध्ये माणूस जगावं आणि त्या आठवणीतून लवकरात लवकर साक्षीला फक्त साक्षी फक्त बरी व्हावी ही फक्त मला वाटतंय. तिला पण तिकडे उगाच लावलं, आता तिकडे पण रडली एकदा. <coughs> पण आता मी ते मला बोलत होती, आजच बोलत होती न्यायला, पण मी आता आणणार आहे उद्या. अजून दोन तीन दिवस काय आणणार नाही, तिला राहू देणार आहे, कारण की तिकडे जरा थोडं फ्रेश वाटेल, तिला पण थोडं बरं वाटेल म्हणून. मम्मी पप्पाकडे बोलली थोडी, मम्मी पप्पाला बोलली तर बरं वाटेल म्हणून तिथं राहू देणार आहे आणि आणणार आहे. पण ती उगाच लावून मी चुकी केली पहिल्यांदाच, तिकडं पण रडून इथं पण रडून, काय सारखं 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 तीच लक्षामध्ये आणून सारखं त्याच्यामध्ये राहणं म्हणजे आपल्या म्हणजे साक्षीच्या दोहा जीवाला ही आहे की आता साक्षीचा आधी सीझर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये साक्षी सारखं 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 तशी करते, त्याच्यामुळे तिला म्हणतो रडत जाऊ नको साक्षी, रडत जाऊ नको साक्षी. साक्षी काय जीवना जेवण करीना काय करीना. आता सारखं फोन लावायला तिकडे गेल्यापासून पण मला करमना नाही असं व्हाय नाही, पण राहा म्हणतोय साक्षी काय आता राहा, मी येतो पुन्हा दोन तीन दिवसात हे म्हणून थोडं राहू देतो म्हणजे तिला पण बरं वाटेल. मला पण इकडं आता मन लागा नाही, पण काय आता कसं तरी राहावं लागेल आता पाच सहा दिवस. तिला पण करमत नाही, मला पण करमत नाही. आता तिला पण थोडं बरं वाटेपर्यंत राहू द्यावं लागेल.